प्रज्ञा जांभेकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दहशतवादाबाबत शून्य सहिष्णुतेचं धोरण असल्यानंच एनडीए सरकारच्या काळात जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी घटनांमध्येही मोठी घट झाल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं राज्यसभेत प्रतिपादन. MAHARASHTRA चा आगामी आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर. देवगड हापूस आंब्याच्या नावाखाली होणारी फसवणूक रोखण्यासाठी यंदापासून या आंब्यावर युनिक I D code लावला जाणार. आणि स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला दुहेरीत ट्रीसा जॉली आणि गायत्री गोपीचंद या भारतीय जोडीचा आज उपांत्यपूर्व फेरीचा सामना. राज्यसभेत आज गृहमंत्रालयाच्या कामकाजावर चर्चा झाली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातलं केंद्र सरकार दहशतवादाबाबत शून्य सहिष्णुतेचं धोरण बाळगणार आहे. त्यामुळेच एनडीए सरकारच्या काळात जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवादामुळे होणाऱ्या मृत्यूंमध्ये सत्तर टक्क्यानं घट झाल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या चर्चेच्या वेळी सांगितलं. या क्षेत्रातल्या दहशतवादी घटनांमध्येही मोठी घट झाल्याचं ते म्हणाले. यावेळी शहा यांनी देशाच्या सीमा आणि अंतर्गत सुरक्षा बळकट करण्यासाठी बलिदान देणाऱ्या राज्य पोलीस आणि केंद्रीय निमलष्करी दलाच्या जवानांचेही आभार मानले. केंद्र सरकारनं ग्लोबल साऊथ आणि ग्लोबल नॉर्थ अंतर्गत येत असलेल्या तीसपेक्षा जास्त देशांसोबत धोरणात्मक भागीदारी प्रस्थापित तसंच बळकट केली असल्याचं परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री पवित्रा मार्गारिटा यांनी राज्यसभेत एका लेखी उत्तराच्या माध्यमातून सांगितलं. अमेरिकेनं पाच फेब्रुवारीला भारतात विमानातून परत पाठवलेल्या निर्वासितांना दिलेल्या अमानवी वागणुकीबद्दल, विशेषतः महिलांसाठी बेड्या वापरल्याच्या कृतीबद्दल भारतानं अमेरिकेच्या अधिकाऱ्यांकडे आक्षेप नोंदवल्याची माहिती परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंह यांनी आज लोकसभेत एका लेखी उत्तरात दिली. या मुद्द्यावरून आपण सातत्यानं अमेरिकेच्या संपर्कात असल्याचं त्यांनी या उत्तरात म्हटलं आहे. पंधरा आणि सोळा फेब्रुवारी रोजी भारतात उतरलेल्या विमानांमधल्या कोणत्याही महिला किंवा मुलांशी गैरवर्तन झालं नसल्याचं अमेरिकेनं स्पष्ट केलं. लोकसभेत आज जलशक्ती मंत्रालयाशी संबंधित दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता अनुदान मागण्या मंजूर झाल्या. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाशी संबंधित अनुदान मागण्यांनाही मंजुरी मिळाली. MAHARASHTRA चा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठीचा अर्थसंकल्प विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांनी आज मंजूर केला. विधानसभेत अर्थसंकल्पातल्या अनुदानाच्या विभागवार मागण्यांवर सभागृहात चर्चा झाली आणि त्या मंजूर झाल्या. त्यानंतर अर्थमंत्री अजित पवार यांनी मंजुरीसाठी MAHARASHTRA विनियोजन विधेयक सादर केलं आणि ते सभागृहानं एकमतानं मंजूर केलं. विधान परिषदेनंही या विधेयकाला मान्यता दिली. MAHARASHTRA मोटार वाहन सुधारणा विधेयक सदस्यांच्या सूचनांसह विधानसभेत पाठवण्यात आलं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हे विधेयक विधान परिषदेत मांडलं. राज्यात लवकरच पार्किंग धोरण आणलं जाईल, स्कूल बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावले जातील असं त्यांनी सांगितलं. दावोसमध्ये झालेल्या करारांमुळे राज्यात सोळा लाख रोजगार निर्मिती होणार असून त्यादृष्टीनं राज्य सरकार या करारांची चोख अंमलबजावणी करेल अशी ग्वाही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. या करारांच्या अंमलबजावणीबाबत विरोधकांनी केलेले आरोप त्यांनी फेटाळून लावले. सरकारच्या घरकुल योजनांअंतर्गत कोणीही लाभार्थी घरापासून वंचित राहू नये यासाठी सर्वेक्षण करण्याची घोषणा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केली. राज्यातल्या देवस्थान इनाम जमिनी कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे करण्यासाठी महसूल विभागाच्या प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत दिली. या समितीत आणखी तज्ज्ञांचा समावेश केला जाईल आणि समितीनं दिलेल्या अहवालानुसार विधिमंडळात विधेयक मांडलं जाईल असं त्यांनी सांगितलं. Mumbai तल्या काँक्रीटच्या रस्त्यांच्या कामांचा दर्जा निकृष्ट असल्याच्या मुद्द्यावर येत्या सोमवारी बैठक घेण्याचे निर्देश विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले आहेत. यावेळी नार्वेकर यांनी त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघातली कामं रखडल्याचं नमूद करत खड्डेमुक्त MUMBAI या संकल्पनेला गालबोट लागल्याची प्रतिक्रियाही व्यक्त केली. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचं आश्वासन प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी दिलं. MAHARASHTRA विधान परिषदेच्या नवनिर्वाचित सदस्यांचा शपथविधी आज झाला. चंद्रकांत रघुवंशी, दादाराव केचे, संजय केणेकर, संजय खोडके, संदीप जोशी यांना सभापती राम शिंदे यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदस्यांचा परिचय सभागृहाला करून दिला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या देवगड हापूस आंब्याच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकीला आळा घालण्यासाठी यावर्षीपासून या आंब्यावर युनिक आयडी कोड लावण्यात येणार आहे. देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेनं हा निर्णय घेतलाय. आतापर्यंत एक कोटी स्टिकर्स तयार करण्यात आले असून देवगड तालुक्यातल्या तीनशे आठ शेतकऱ्यांनी पन्नास लाखाहून अधिक स्टिकर्स घेतले आहेत. याबाबत आमच्या वार्ताहरानं माहिती दिली.
सध्या देवगड हापूस या नावानं विकले जाणारे ऐंशी टक्केपेक्षा जास्त आंबे देवगडमधले नाहीत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय. हे लक्षात घेत सहकारी संस्थेनं ही पद्धत लागू केली आहे. त्यामुळे प्रत्येक अस्सल हापूस आंब्यावर यापुढे स्टिकर असेल आणि ग्राहक व्हॉट्सअपवर फोटो पाठवून शेतकऱ्याची माहिती सहज तपासू शकतील.
स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला दुहेरीत ट्रिसा जॉली आणि गायत्री गोपीचंद या भारतीय जोडीचा उपांत्यपूर्व फेरीचा सामना आज होत आहे. भारताची ही अव्वल जोडी हाँगकाँग चायनाच्या युंग गा टिंग आणि युंग पुईलाम या जोडीशी लढेल. अकराव्या आशियाई जलतरण स्पर्धेचं यजमानपद भारताकडे असणार आहे. अहमदाबादमध्ये नारनपुरा क्रीडा संकुलात एक ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेत पोहणे, डायव्हिंग आणि वॉटर पोलो यासारख्या विविध जलतरण स्पर्धांचा समावेश असेल. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज पाचशे सत्तावन्न अंकांची वाढ झाली आणि तो शहात्तर हजार नऊशे सहा अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे साठ अंकांची वाढ नोंदवत तेवीस हजार तीनशे पन्नास अंकांवर बंद झाला. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांची अलाहाबाद उच्च न्यायालयात बदली करण्याचा प्रस्ताव आणि अंतर्गत चौकशी प्रक्रिया या दोन गोष्टी स्वतंत्र असल्याचं स्पष्टीकरण सर्वोच्च न्यायालयानं निवेदनाद्वारे दिलं आहे. न्यायमूर्ती वर्मा यांच्या अधिकृत निवासस्थानी मोठ्या प्रमाणात बेहिशोबी रोख रक्कम सापडली होती. या प्रकरणाची दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती डी के उपाध्याय यांनी अंतर्गत चौकशी सुरू केल्याचं आणि या चौकशीचा अहवाल आजच सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्यासमोर सादर करणार असल्याचंही न्यायालयानं स्पष्ट केलं. त्यानुसार न्यायालय पुढचे निर्णय घेईल. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या निवासस्थानी मोठ्या प्रमाणात रोख रक्कम जप्त करण्यात आल्याचा मुद्दा आज राज्यसभेतही गाजला. CONGRESS खासदार जयराम रमेश यांनी शून्य प्रहरात हा मुद्दा उपस्थित केला. परभणी इथं सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कोठडीत झालेल्या मृत्यूला पोलीसच जबाबदार असल्याचं दंडाधिकाऱ्यांच्या चौकशीत समोर आल्याची माहिती MAHARASHTRA राज्य मानवाधिकार आयोगानं दिली.
राज्यभरातल्या महसुलाशी संबंधित सुनावण्या डिजिटल स्वरूपात करण्याच्या प्रत्यय या प्रणालीचा प्रारंभ आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते झाला. प्रत्यय अर्थात paperless revision and appeals in a transparent way या प्रणालीमुळे फेरफार, तक्रारी, अपील, पुनर्विलोकन अर्ज इत्यादी विषय ऑनलाईन पद्धतीनं हाताळता येतील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहशतवादाबाबत शून्य सहिष्णुतेचं धोरण असल्यानंच एनडीए सरकारच्या काळात जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी घटनांमध्येही मोठी घट झाल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं राज्यसभेत प्रतिपादन. MAHARASHTRA चा आगामी आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर. देवगड हापूस आंब्याच्या नावाखाली होणारी फसवणूक रोखण्यासाठी यंदापासून या आंब्यावर युनिक I D code लावला जाणार. आणि स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला दुहेरीत ट्रिसा जॉली आणि गायत्री गोपीचंद या भारतीय जोडीचा आज उपांत्यपूर्व फेरीचा सामना. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.